सर्वांना गुड मॉर्निंग आहे, सर्वांना सुप्रभात आहे. कसे आहात आपण सर्वजण? आशा करतो सर्वजण चांगले असाल, मजेत असाल. मराठी भाषेतील सर्वात मोठ्या option chain लर्निंग सिरीजमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज ट्यूजडे या ठिकाणी फिन निफ्टीची एक्सपायरी आहे आणि ऑप्शन चेनच्या साहाय्यानं आपण fin Nifty, Nifty, Nifty bank अर्थात bank nifty या तिन्ही इंडेक्सला आपण ऑप्शन चेनच्या साहाय्यानं अनालाइज करणार आहोत. या ठिकाणी लाईव्ह स्ट्रीमिंग करण्याचं कारण हे आहे, बऱ्याच गोष्टी आपल्याला लाईव्ह मार्केटमध्ये ट्रेडिंग हे प्रॅक्टिकली आहे. हे ट्रेडिंग प्रॅक्टिकली असल्या कारणामुळे आपल्याला बऱ्याच गोष्टी या ठिकाणी लाईव्ह मार्केटमध्ये शिकता येतात, म्हणून या ठिकाणी आपण लाईव्ह स्ट्रीमिंग सुरुवात केलेली आहे. मार्केट ओपन होण्यासाठी काही वेळ शिल्लक राहिलेला आहे. जे कोणी तुमचे फ्रेंड्स फॅमिली असतील त्यांना या लाईव्ह स्ट्रीमिंगला जॉईन करायला सांगायचे. ज्यांना शिकायचं आहे अशा लोकांना नक्कीच या स्ट्रीमिंगची मदत होणार आहे. चला ठीक आहे. आता या ठिकाणी ट्रेडिंग करताना काही गोष्टी आहेत, काही रूल्स आहेत जे आपण या ठिकाणी ट्रेडिंग रूल्स फॉलो केलं पाहिजे, त्याबद्दल आपण या ठिकाणी आता सविस्तर चर्चा करूयात. असे कोणते ट्रेडिंग रूल्स आहेत, कोणत्या गोष्टी आपण या ठिकाणी फॉलो केल्या पाहिजे, कोणत्या कोणत्या गोष्टीची आपण काळजी घेतली पाहिजे. पहिली गोष्ट, ट्रेडिंग करताना ट्रेडिंग प्लॅनला आपण फॉलो केलं पाहिजे. आता ट्रेडिंग प्लॅन प्लॅनला फॉलो करणं म्हणजे काय, या ठिकाणी तुम्हाला chart of accuracy one point zero अगदी डिटेलमध्ये सुरुवातीपासून मी शिकवलेलं आहे, शिकलेलं आहे. Chart of accuracy two point zero तेही तुम्हाला या ठिकाणी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे, शिकवलेलं आहे. आता आपल्याला या ठिकाणी ट्रेडिंग करत असताना ट्रेडिंग करत असताना काय प्लॅन्स करायचे आहेत, म्हणजे chart of accuracy one point झिरोचा trade करणे. जसं की या ठिकाणी सपोर्ट, एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट आणि एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स ह्या सर्व गोष्टीची आपल्याला इथे काळजी घ्यायची आहे. जोपर्यंत मार्केट आपल्या लेवलला येत नाही ई ओ आर किंवा ई ओ एस, तोपर्यंत त्या ठिकाणी आपण एंट्री करायची नाही. ह्या सर्व गोष्टीची आपल्याला सातत्यानं काळजी घ्यायची आहे. एक प्लॅन बनवायचा आहे. Extension of support, extension of support पासून मार्केट समजा सपोर्ट आणि रेजिस्टन्स पासून मार्केट दूर आहे, मिडमध्ये आहे, मग त्यावेळेस आपण काय करतो, काहीच नाही केलं पाहिजे. संयम ठेवून एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट किंवा एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स ह्या सर्व गोष्टीची आपण वाट पाहिली पाहिजे, कारण एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट आणि एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स हा ट्रेडिंगमधला सर्वात सेफेस्ट झोन असतो, हे या ठिकाणी लक्षात ठेवा. जोपर्यंत मार्केट आपल्या एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट किंवा एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सला येत नाही, येणार नाही, तोपर्यंत आपण या ठिकाणी काहीही करायचं नाही, धीरधीर व्हायचं नाही. ठीक आहे. आता दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट ट्रेडिंगला बिझनेस म्हणून बघायचं आहे, म्हणजे बिझनेस माइंडसेटने ट्रेडिंगकडे बघायचं आहे. उगा आलं या ठिकाणी कुठेही कॉल घेतला, कुठेही पुट घेतला, कुठेही लावले पैसे, तसं ट्रेडिंगमध्ये व्हायला नको. ट्रेडिंग करत असताना आपला ट्रेडिंगकडे बघण्याचा दृष्टिकोन हा बिझनेस माइंडसेटचा असला पाहिजे. उगा एखादी दिसली अशी बांबू कॅन्डल झाली या ठिकाणी तुमची कॉल घ्यायची इच्छा, तसं होता कामा नये, या ठिकाणी लक्षात ठेवा, तसं या ठिकाणी होता कामा नये. त्यामुळं ट्रेडिंग करत असताना कधीही आपण बिझनेस माइंडसेटनं पाहायचं आहे. Filmy motivation sir good morning, Hema madam good morning, Subhashji good morning. Trading करत असताना या गोष्टीला आपल्याला सातत्यानं हे रूल्स फॉलो करायचे आहेत. आता दुसरी गोष्ट, आपला डेली लॉस याची लिमिट निश्चित करा. म्हणजे सांगण्याचा अर्थ काय, ट्रेडिंग करत असताना बघा, पहिली गोष्ट ट्रेडिंग ही सरप्लस फंडने केली पाहिजे. सरप्लस फंड म्हणजे काय, असा पैसा समजा तुम्ही महिन्याला पन्नास हजार रुपये कमवत असाल, त्यामधले त्या पन्नास हजार मध्ये इतर तुमचे जे काही खर्च असतील ते सर्व खर्च त्या महिन्यातले पूर्ण होऊन जो काही पैसा त्या महिन्यात तुमच्याकडे शिल्लक राहणार आहे त्याला आपण म्हणतो सरप्लस फंड. म्हणजे असा पैसा, त्या पैशाला काहीही काम नाही त्या महिन्यामध्ये, फक्त असाच पैसा आपण ट्रेडिंगमध्ये लावला पाहिजे, अशाच पैशावर आपण ट्रेडिंग केलं पाहिजे. त्याच पैशावर आपण या ठिकाणी किती रिस्क घेतली पाहिजे, आपण या ठिकाणी ट्रेडिंग करत असताना लॉस किती सहन करू शकतो त्याच्या अनुषंगानं लॉट साईज आपण ठेवली पाहिजे. सुरुवातीला तर सहा महिने वर्षभर नवीन लोकांनी फक्त सिंगल लॉटनं ट्रेड करायचं आहे, सिंगल लॉटच्या पुढं अजिबात जायचं नाही, कोणत्याही परिस्थितीमध्ये जायचं नाही, लक्षात ठेवा. हे रूल्स खूप गरजेचे आहेत, हे रूल्स तुम्हाला फॉलो करावे लागतील, हे खूप गरजेचे आहेत. ठीक आहे. आता दुसरी गोष्ट, ट्रेडिंग करत असताना तुमच्या कमेंट येतात आणि हे म्हणजे जनरल गोष्ट आहे की ट्रेडिंग करत असताना इमोशन्स, ट्रेडिंग करत असताना आपल्या माइंडमध्ये इमोशन्स खूप येत असतात. इमोशन्स येण्याचं कारण काय? इमोशन्स येण्याचं कारण हे आहे की आपण प्रॉपर नॉलेज न घेता डायरेक्ट ट्रेडिंगमध्ये येतो. त्याही त्याच्याही पलीकडे जाऊन आपण त्यातल्या त्यात ऑप्शन बाईंगला जास्त प्राधान्य देतो. माहिती आहे की ऑप्शन बाईंग हा जगातील सर्वात रिस्की बिझनेस आहे, लक्षात ठेवा, हायली रिस्की बिझनेस आहे. परंतु या गोष्टीचा आपणाला विसर पडतो, या गोष्टींचा आपणाला विसर पडतो, या गोष्टींचा आपणाला विसर पडतो. का विसर पडतो? कारण आपण इमोशन्स आणतो, आपण इमोशन्स असतो. आपण समजा या ठिकाणी एखादी ट्रेड एक्झिक्यूट केलाय का विशेष झोनला रेजिस्टन्स असेल किंवा सपोर्ट असेल, तो ब्रेक झाला किंवा डब्ल्यू टी टी झाला किंवा डब्ल्यू टी बी झाला, म्हणजे आपण ट्रेड घेतल्यानंतर सिनॅरिओ चेंज झालाय, पण तरीही तुम्ही जिद्द करून बसला आहात, नाही नाही असं नाही होऊ शकत, हे माझ्यासोबतच असं का होणार, असं नाही होऊ शकत. अरे सिनॅरिओ बदललाय तर बाहेर पडा ना, एवढं जिद्द करून त्याला का होल्ड करता, जिद्द करून का होल्ड करता? ट्रेडमध्ये अजिबात राहायचं नाही. जो काही या ठिकाणी मार्केटमध्ये प्रॅक्टिकली आपल्याला सगळ्या गोष्टी दिसत आहेत त्याच्या अनुषंगाने ट्रेड करायचे आहेत, हे खूप महत्वाचं आहे. बरेच लोक काय करतात, ट्रेड्स घेतात आणि ट्रेड घेतल्यानंतर जर सिनॅरिओ बदलला तर मग त्या ठिकाणी त्यांना पश्चाताप पडतो. आलं लक्षात? Emotions. Deepak ji good morning, Ashok ji good morning, Sanjog ji good morning, सर्वांना गुड मॉर्निंग आहे, सर्वांना सुप्रभात आहे. मराठी भाषेतील सर्वात मोठ्या option chain सिरीजमध्ये आणि ऑप्शन चेनच्या व्हॅल्युएबल कंटेंटमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. ट्रेडिंग करत असताना ह्या गोष्टी आता आपण ज्या काही गोष्टी डिस्कस केल्या त्या गोष्टी आपण एकदम स्ट्रिक्टली फॉलो केल्या पाहिजेत. हे करणं अत्यंत गरजेचं आहे.
आणि हे करत असताना बऱ्याच लोकांना एक ॲडिक्शन असतं. ॲडिक्शन म्हणजे नऊ वाजून पंधरा मिनिटाला मार्केट ओपन झालं की श्वास घेण्याच्या पहिलं त्यांना ट्रेड घेण्याची जास्त घाई असते. इतकं ॲडिक्टेड असतात, इतकं ॲडिक्टेड असतात. तर या गोष्टी आपण टाळल्या पाहिजेत मित्रांनो, लक्षात ठेवा. मार्केटमध्ये ज्या ठिकाणी आपल्याला सपोर्ट आणि रेजिस्टन्स दिसेल त्या ठिकाणीच आपल्याला एंट्री करायची आहे. ते पण chart of accuracy one point झिरोच्या सिनॅरिओच्या फेवरमध्ये ट्रेड असेल तर. जर त्याच्या अपोजमध्ये तुम्ही ट्रेड केला नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के तुम्ही लॉस घेणार, त्याच्यामध्ये काहीच डाऊट नाही. म्हणून ट्रेड करत असताना अगदी डोकं शांत ठेवून एकदम पद्धतशीरपणे ट्रेडिंग केली पाहिजे, प्रॅक्टिकली ट्रेडिंग केली पाहिजे. हा बाजार प्रॅक्टिकली आहे, लक्षात ठेवा. हा बाजार डायनॅमिक आहे. आपण लाईव्ह स्ट्रीमिंगमध्ये पाहतोय की कसं सिनॅरिओ बदलत असतात, सिनॅरिओ बदलल्यानंतर मार्केट त्याची डायरेक्शन कशी चेंज करत असतं, ह्या सर्व गोष्टी आपण लाईव्ह मार्केटमध्ये पाहतोय, रोज पाहतोय. हे तुम्हाला माहित असेल की सिनॅरिओ बदलल्यानंतर काय होतं, काय काय होतं, कसं होतं. ठीक आहे, तर त्याच्या अकॉर्डिंग आपल्याला ट्रेड करायचं आहे. Rachana madam, very very good morning. चला या ठिकाणी आता मार्केट ओपन होईलच तीस सेकंदामध्ये आणि आपणाला या ठिकाणी आज या मार्केटला ऑप्शन चेनच्या साहाय्यानं प्रेडिक्ट करायचं आहे आणि ती अगदी डॉट टू डॉट कॅल्क्युलेटेड. हा बाजार कॅल्क्युलेटेड आहे तर कसा आहे, कसा या ठिकाणी four magical trend line draw करायच्या आणि त्या फोर मॅजिकल ट्रेंड लाईनची मार्केट डॉट टू डॉट कशा पद्धतीने रिस्पेक्ट करतं, ह्या सर्व गोष्टी आपण ॲडव्हान्स शिकणार आहोत. चला सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा. मार्केट ओपन झालेला आहे. या ठिकाणी हा फिन निफ्टीचा चार्ट आहे. आज सुरुवात करूया आपण फिन निफ्टी पासून. फिन निफ्टीची एक्सपायरी आहे, सुरुवात करूया फिन निफ्टी पासून, अगदी धुवाधार आणि व्यवस्थित. हे फिन निफ्टीचे ऑप्शन याला एकदा फिल्टर करूयात आणि सपोर्ट आणि रेजिस्टन्स पहिल्या टिकमध्ये कुठं दिसतो ते आपल्याला पाहायचं आहे हिस्टॉरिकल डेटामधून. नऊ वाजून पंधरा मिनिट या ठिकाणी सपोर्ट एकवीस हजार दोनशे वर आहे, सपोर्ट आहे वॉल्यूमचा, बरोबर का चूक? सपोर्ट इथं आहे एकवीस दोनशे वर नाही, सपोर्ट इथं आहे एकवीस हजार चारशे पन्नास. वॉल्यूम बघा शंभर टक्के वॉल्यूम इथं आहे, ह्या रंगावर नका जाऊ, आलं लक्षात? वॉल्यूम हे नंबर्स वाचायला शिका. एकवीस हजार चारशे पन्नास वर सपोर्ट आहे, सपोर्ट आहे वॉल्यूमचा आणि हा सपोर्ट इथे डब्ल्यू टी बी होण्याच्या कागारवर आहे. रेजिस्टन्स कुठे आहे? रेजिस्टन्स एकवीस हजार पाचशे वर आहे.
सपोर्ट एकवीस हजार चारशे पन्नास, रेजिस्टन्स एकवीस हजार पाचशे, एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स. बरं, रेजिस्टन्स कसा आहे? रेजिस्टन्स डब्ल्यू टी टी आहे, रेजिस्टन्स डब्ल्यू टी टी आहे. परत त्याला एकदा आपण हिस्टॉरिकल डेटा चेक करू. नंतर खाली वीस आठशे वर दिसते इथं. नऊ सोळा, हम्म स्टॉप. नऊ सोळाला हा डेटा एक लाख नाही आलाच नाही अजून. एक लाख तीस एका मिनिटामध्ये जनरेट होणं पॉसिबल नाही. निफ्टी पाहूयात, याला थोड्या वेळ पाहू, निफ्टी पाहूयात. Pramodji, very very good morning sir. निफ्टीचा historical data, historical डेटामध्ये सपोर्ट बावीस हजार शंभर आणि रेजिस्टन्स बावीस हजार दोनशे. Resistance W T B, support W T B. Nifty trade करत आहे एकवीस हजार बावीस हजार दोनशे पासष्ट वर. मग एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स बावीस हजार दोनशे चौतीस. निफ्टीमध्ये एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स बावीस हजार दोनशे चौतीस हा आहे एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स. म्हणजे याचा अर्थ काय की हा टॉप आलं लक्षात, extension of resistance. Historical data पुढं प्ले करूयात. रेजिस्टन्स आहे बावीस हजार दोनशे वॉल्यूमवर, सपोर्ट आहे बावीस हजार शंभर वर. या ठिकाणी सपोर्ट सुद्धा डब्ल्यू टी बी आहे, सपोर्ट वॉल्यूमचा आहे, रेजिस्टन्स वॉल्यूमचा आहे, दोन्हीही डब्ल्यू टी टी. ब्लडबाथ आहे, सिच्युएशन ब्लडबाथ आहे, तर मग ब्लडबाथ मध्ये पुट घेण्यासाठी एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स या सेफ टॉप. नऊ सोळा, नऊ सतरा, एकवीस दोनशे, एकवीस शंभर, चला ठीक, या ठिकाणी आता current latest option chain open केली, हिस्टॉरिकल चेक केला. सपोर्टची सुरुवात एकवीस शंभर पासून, रेजिस्टन्सची सुरुवात सॉरी सपोर्टची सुरुवात बावीस शंभर पासून, रेजिस्टन्सची सुरुवात बावीस दोनशे, शंभर पॉईंटची सपोर्ट आणि रेजिस्टन्स मध्ये शंभर पॉईंटचा हा हा डिफरन्स आहे, फरक आहे. एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स हा बावीस दोनशे अठ्ठावीस सध्या येत आहे. ठीक, बावीस दोनशे अठ्ठावीस ते बावीस दोनशे चौतीस हा झोन एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स. चला आता त्यानंतर डायव्हर्जन, डायव्हर्जन काढूया. हे डायव्हर्जन आहे, जिथं डब्ल्यू टी बी आहे तिथे व्हॅल्यू ब्रेकआउट येत आहे. ठीक आहे, बावीस एकशे शहात्तर हे इमिडिएट टॉप, हा हा इमिडिएट टॉप असेल, आलं लक्षात, हा इमिडिएट टॉप असेल ज्या डायव्हर्जन वरून या ठिकाणी निफ्टी खाली जात आहे बावीस एकशे शहात्तर. चला ठीक, हा इमिडिएट टॉप ब्लडबाथ आहे, तर हा रिस्की टॉप या ठिकाणी रेजिस्टन्सच्या डब्ल्यू टी बी ची पर्सेंटेज सुद्धा कमी होताना दिसत आहे. इथलं डायव्हर्जन बावीस एकशे पंचवीस, कुठे बावीस एकशे पंचवीस आला. चला हे एक डायव्हर्जन आहे. एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट बावीस हजार शहात्तर, हे आहे एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट. चला आता हा सपोर्ट समजा रेजिस्टन्स जर स्ट्रॉंग झाला आणि सपोर्ट असा डब्ल्यू टी बी राहिला तर प्रोबॅबल बॉटम याचा डायव्हर्जन बावीस हजार छत्तीस हा प्रोबॅबल बॉटम राहील, बावीस हजार छत्तीस हा प्रोबॅबल बॉटम राहील. ब्लॅक ट्रेंड लाईन वरची ब्लॅक ट्रेंड लाईन हा E O R आहे, लक्षात ठेवा. Extension of resistance, probable top of the day, probable top of the day, extension of resistance. Okay चला ठीक, मग हे डायव्हर्जन हे रिस्की डायव्हर्जन आहे. डब्ल्यू टी बी कुठे आहे त्याची प्राइस सध्या ब्रेकआउट, कारण मार्केट त्या प्राइसच्या वर आहे. ठीक आहे, मार्केट त्या प्राइसच्या वर आहे म्हणून या ठिकाणी ती ब्रेकआउट दाखवत आहे. ब्याऐंशी टक्के पर्सेंटेज आणखीन इन्क्रीज झाली. Support W T B, resistance W T B, W T T होण्याचे काही चान्सेस आहेत का सपोर्टच्या किंवा रेजिस्टन्सच्या? इथं सत्तावन्न टक्के, इथं पन्नास टक्के आहे, इथं सत्तावन्न टक्के आहे, एकोणसाठ टक्के.
सध्या आपल्याकडे या चार ट्रेंड लाईन आलेल्या आहेत, परंतु खालच्या ट्रेंड लाईन जर हा सिनारिओ असाच राहिला तर खालच्या ट्रेंड लाईन सर्व ट्रेंड लाईन खालच्या इनव्हॅलिड, मार्केटमध्ये एकदम हेवीली बेरिश प्रेशर आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. मार्केटमध्ये बे प्रेशर आहे. मग या केसमध्ये या केसमध्ये हर टॉप से बिकवाली, safe top extension of resistance, कुठे आहे एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स? हा वाला रिस्की टॉप, हा हायली रिस्की टॉप, हा त्याच्यापेक्षा जास्त रिस्की टॉप हा. आलं लक्षात? जर हा स्ट्रॉंग झाला आणि सपोर्ट डब्ल्यू टी बी जरी झाला तर मार्केटचा प्रोबॅबल बॉटम बावीस हजार छत्तीस राहील आणि जर हा सपोर्ट इथे शिफ्ट झाला तर प्रोबॅबल बॉटम एकवीस नऊशे पन्नासचं डायव्हर्जन राहील. जर support W T B resistance W T B राहिला तर मार्केटमध्ये ब्लडबाथ. आलं लक्षात? सिनारिओ सिनारिओ समजले? हा रिस्की लक्षात ठेवा, हा रिस्की टॉप आपण म्हणतो डायव्हर्जन, हे आहे डायव्हर्जन. ही छोटी चिंटू ट्रेंड लाईन म्हणजे डायव्हर्जन. डायव्हर्जन सुद्धा मार्केटमध्ये अगदी डॉट टू डॉट काम करत असतात. डायव्हर्जन सुद्धा मार्केटमध्ये अगदी डॉट टू डॉट काम करत असतात. रेजिस्टर डब्ल्यू टी बी ची percentage increase decrease increase decrease होत आहे. आलं लक्षात? हा रेजिस्टन्स आता हळूहळू स्ट्रॉंग होण्याच्या कगारवर आहे. सपोर्ट डब्ल्यू टी बी कुठे डब्ल्यू टी बी आहे? बावीस हजार वर. मग हा रेजिस्टन्स स्ट्रॉंग झाला आणि सपोर्ट डब्ल्यू टी बी राहिला तर बावीस हजार पन्नास रेजिस्टन्स हा बॉटम राहील, ज्याची व्हॅल्यू बावीस हजार छत्तीसच्या आसपास येत आहे. म्हणजे बावीस हजार छत्तीस हा त्या सिनारिओनुसार बॉटम राहील. बावीस हजार छत्तीस हा कोणत्या सिनारिओनुसार? सध्या आपल्याला जो दिसतो सिनारिओ हा सपोर्ट या ठिकाणी W T B resistance strong होताना दिसतोय. पर्सेंटेज डिक्रीज झालेली आहे, लक्षात ठेवा. डब्ल्यू टी बी ची रेजिस्टन्सच्या डब्ल्यू टी बी पर्सेंटेज हे डिक्रीज झालेली आहे.
म्हणून मार्केटचा आणखीन परत इन्क्रीज, ही इन्क्रीज होत राहिली तर मग बॉटम प्रेडिक्ट करू शकत नाही, बॉटम प्रेडिक्ट करू शकत नाही. आपण फक्त पर्यंत बॉटम प्रेडिक्ट करू शकतो एकवीस नऊशे पन्नास, त्याच्या खाली कुठंपर्यंत जाईल मार्केट, आलं लक्षात? त्याच्या खाली कुठंपर्यंत हे जाईल त्याला आपण काहीही करू शकत नाही. आहे मजेदार. कोणी कोणी घेतला ट्रेड डाय टू डायव्हर्जनचा, कोणी कोणी घेतला? हे black trend line extension of support, हे आहे E O S extension of support आहे, एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट. हे काय आहे? डायव्हर्जन. चिंटू ट्रेंड लाईन्स हे डायव्हर्जन. मार्केटमधील रिव्हर्सलचे प्रकार शिकवलेले तुम्हाला माहिती आहे की मार्केट कशा पद्धतीनं चालतं, कुठून कुठंपर्यंत चालतं, कसं चालतं, ह्या सर्व गोष्टी आपण पाहिलेल्या आहेत. ठीक आहे, आपण ह्या सर्व गोष्टी शिकलेल्या आहेत अगदी डिटेलमध्ये, तेही डॉट टू डॉट. मग आता पुढं पाहूयात, पुढं पाहूयात. ब्लडबाथ आहे तर आहे, सिनॅरिओ आहे, ब्लडबाथ आहे. बावीस दोनशे existing resistance support, existing support बावीस हजार शंभर, support W T B, resistance W T B, दोन्हीही डब्ल्यू टी बी आहेत, ब्लडबाथ आहे, आहे तर आहे. चला ठीक, हे एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट आणि हा E O S minus one आहे बहुतेक, हा E O S minus one आहे, हा E O S minus one बावीस हजार सव्वीस आता त्याची व्हॅल्यू देते E O S minus one. जोपर्यंत सपोर्ट आणि रेजिस्टन्स हे डब्ल्यू टी बी आहे तोपर्यंत मार्केटमध्ये ब्लडबाथ हा कंटिन्यू असाच राहणार, त्याच्यामध्ये काही शंका नाही. ठीक आहे, जोपर्यंत नवीन काही सिनॅरिओ बनणार नाही, या सिनॅरिओमध्ये काही चेंजेस होणार नाही, तोपर्यंत नवीन काहीही होणार नाही या ठिकाणी, हे विसरू नका. आता या ठिकाणी ही का ही रिजेक्शन घेतली, ही कॅन्डलनी ही रिजेक्शन काय घेतली त्यामुळं, कारण हे डायव्हर्जन आहे, लक्षात ठेवा, हे डायव्हर्जन आहे. मार्केट त्या त्या डायव्हर्जनची रिस्पेक्ट करत असतं. या सगळ्या गोष्टीची आपल्याला माहिती असायला पाहिजे, जाण आणि भान आपण ठेवलं पाहिजे ट्रेडिंग करत असताना. बिलकुल इमोशनल व्हायचं नाही, इमोशन्स ट्रेडिंगमध्ये बिलकुल आणायचे नाहीत.
Resistance W T B, support W T B, bloodbath. ब्लडबाथमध्ये मार्केटचा बॉटम आपण प्रेडिक्ट करू शकत नाही. ब्लडबाथमध्ये मार्केटचा बॉटम आपण प्रेडिक्ट करू शकत नाही. हा इमिडिएट टॉप, इमिडिएट डायव्हर्जन म्हणजे हा immediate top, immediate resistance. Market dot to dot त्या व्हॅल्यूची रिस्पेक्ट करणार. साधारण बघा, डब्ल्यू टी बी प्लस वनच्या वरून या ठिकाणी मार्केट या डायव्हर्जन वरून खाली आलेला आहे, या डायव्हर्जन वरून खाली आलेला आहे. त्याची प्राइस ओके, प्राइस येईल. त्याने घेतलेला आहे आता diversion, support W T B, resistance W T B. बावीस एकशे सव्वीस ची व्हॅल्यू येत आहे. Scenario bloodbath. आता रेजिस्टन्स बघा, सपोर्टच्या डब्ल्यू टी बी ची पर्सेंटेज इथे डिक्रीज होत आहे. रेजिस्टन्स तर आहे डब्ल्यू टी बी, तरीही ईओएस मायनस वन आलं लक्षात, तरीही ईओएस मायनस वन त्याचा प्रोबॅबल बॉटम राहील, तरी ईओएस मायनस वन त्याचा प्रोबॅबल बॉटम राहील. पहिले diversion E O S, next diversion E O S minus one. का? कारण या ठिकाणी support W T B, resistance W T B, जोपर्यंत सिनेरिओ बेरिश आहे तोपर्यंत. समजा सपोर्ट स्ट्रॉंग झाला तर काय होईल? हा सपोर्ट जर स्ट्रॉंग झाला तर काय होईल? सपोर्ट स्ट्रॉंग झाला तर काय होईल सांगा.
आवाज येतोय मंडळी?